जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आपण आज लॉग इन केलेलं आहे. तर आज आहे 25 मार्च, मंगळवार. तर आता पहिली आपण नाश्ता करू, पोट भरूया, भूक लागलेली आहे आणि नंतर आपण लॉग इन करूया. आज जास्तीत जास्त अर्निंग करण्याचा प्रयत्न राहील. तर बघूया ओला आणि ओलावर तर काय ट्रिप ॲक्सेप्ट करत. तर नाश्ता करून झालेला आहे आणि आता आपण लॉग इन केलेला आहे. आता बघूया कधी ट्रिप पडते आणि आज किती दिवसभरात किती अर्निंग होते. तर बघा मित्रांनो, आपण पहिली ट्रिप कंप्लीट केलेली आहे. ही आपण वाल्हेकरवाडी साईडने आणली होती आणि निगडीला सोडली आहे. 44 रुपये घेतले कस्टमरकडून. तर मीटरपेक्षा ही ट्रिप आपल्याला 10 रुपये लॉसने पडली. मीटरप्रमाणे 54 रुपयाला, 51 का 52, हा 52 रुपये व्हायला पाहिजे होते, तर आपल्याला 44 रुपये भेटलेले आहेत. आता तर ठीक आहे, पण मी कस्टमरला काय सांगितलं की 1 तारखेपासून ह्या शाण्याने काय केलं होतं कस्टमरने, त्याची ओला बी आपले सॉरी उबेर बी बुक केली होती आणि रॅपिडो पण बुक केली होती. आणि मी पहिला पोचलो, त्याला कंपनीला जायचं होतं, तर आपल्या गाडीत बसला आणि ते रॅपिडोची केली कॅन्सल. म्हणजे आपल्याच लोकांचं नुकसान होते उबेरमुळे. तर ठीक आहे, काय आता कोणाचं कोणाचं नुकसान होणारच. 8:30 वाजलेले आहेत आणि आपण आजपर्यंत किती बिझनेस केलाय ते दाखवतो तुम्हाला. 5 ट्रिप मारून 235, ऑलमोस्ट 236. तर ह्या 5 ट्रिपमध्ये मी बऱ्याच जणांना, दोघा तिघांना सांगितलं की बाबा मीटरने 1 तारखेपासून. काही जण म्हणतात की ॲपमध्ये जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत कसं द्यायचं. तरी हा एक मोठा प्रॉब्लेम आहे, कारण जो उबरनी ॲटलिस्ट त्याच्यामध्ये मेन्शन तरी करायला पाहिजे की बाबा मीटर म्हणून. आता जसं प्राईस दाखवतं, प्राईसच्या ऐवजी जर मीटर दाखवलं तर आपलं खूप काम सोपं होईल. नाहीतर मग हे असं कस्टमर बसणारच नाही मला तर असं वाटतंय, कारण कस्टमर लोक नाही का, तर कस्टमर लोक एवढी चिंदी असतात थोडक्यात की एक एक रुपयासाठी भांडतात, ते एक रुपयासाठी थांबतात. तर ते मीटरनी कशी येतील मला सांगा, कारण मीटर आणि उबेरच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 10 रुपयाचा फरक पडतो मित्रांनो. उबेर एवढं स्वस्त आहे कस्टमर लोकांसाठी, म्हणून जास्त धंदा आहे उबेरला. तर असं सीन आहे, बघूया काय होतं 1 तारखेपासून. जास्त लोड घ्यायचा नाही त्या गोष्टीचा. तर आता आपण शाहूनगरमध्ये होतो. शाहूनगरवरून आपल्याला ऐश्वर्यम गोल्ड सोसायटी आहे, तिथला ड्रॉप आला होता. तर उचलली ट्रिप मी, 750 मीटर लांब होता कस्टमर. तर मी गेलो लोकेशनवर, मी म्हणलं 39-40 रुपयाचे, त्याच्यासाठी काय इमर्जन्सीमध्ये फास्टमध्ये जायचं, ठीक आहे.
एकदम हळूहळू गेलो मी, म्हणलं तरी पण 2-3 मिनटं लागणारच ना पिकअप किलो म्हणजे असं पिकअप करायला. तिथे गेल्यावर लेडीज होती, मला म्हणती 9:15पर्यंत आम्हाला पोचायचं होतं, तुम्हाला जर उशीर लागणार होता तर ह्याच्यामध्ये टाकायचं ना. मी म्हणलं तुम्ही काय मला फोन करून सांगितलं का, म्हणलं उशीर होणार म्हणजे मला लवकर जायचंय. मला म्हणते ह्याच्यात तुम्हाला जर उशीर होणार होता तर ह्याच्यात टाकायचं. मी म्हणलं तुमच्या 39 रुपयात मी काय असं उडून येऊ का हवेतून, टाईम तर लागणारच ना. मला म्हणते काय हो, आम्हाला लेट होतं असं होतं. बाई म्हणलं तुम्ही काय 39 रुपयात मला विकत घेतलं का? असले डोक्यात शिरणारे कस्टमर भेटतात ना आयुष्यभर. तर आता मी 1.5 किलोमीटर, 1.7 किलोमीटर आणि 1.5 किलोमीटरची ट्रिप मारली. तर समजा मीटरने जर समजा मीटर चालू झाला म्हणजे उबेरचा, तर 1.5 किलोमीटरच्या ट्रिप मारल्या तर 25च रुपये भेटणार आपल्याला. तर असं सीन आहे. तर काही गोष्टी अशा फायद्यात आहेत, काही गोष्टी म्हणजे तोट्यात पण आहेत आपल्या. तर मीटर कसं 2.5 किलोमीटरच्या वरच्या ट्रिपसाठी चांगला आहे. त्याच्या अगोदर समजा 1.5च किलोमीटर जायचं आहे कस्टमरला आणि 1 किलोमीटर जायचं आहे तर रॅपिडो कसं 48 देतं, उबर कधी 35 देतं, कधी 45 देतं. तर मीटरवर 25 रुपयेच होणार. तर 10:15 झालेले आहेत, पिकावर संपलेला आहे थोडक्यात. तर 12 ट्रिप मारलेले आहेत, 580 रुपये आपण उबरला केलेले आहेत आणि एक 50 रुपयाची अशी ऑफलाईन बुकिंग. तर अशा रीतीने व्यवस्थित ठीकठाक बिझनेस झालेला आहे. तर आता 10:15 झाले, तर लईतल्या आपण एक 1.5-2 तास काम करणार आहोत अजून, 11:15 सव्वा हां. तर बघूया अजून किती धंदा कव्हर करू शकतो आणि किती ट्रिप मारू शकतो. आता 12 तर झालेले आहेत, म्हणजे आपण रिस्क घेऊ शकतो. बघूया किती 300च्या नंतर कुठला स्लॉट आहे, 100 आहे का, म्हणजे 425 मारले तर 400 रुपये असल्यावर लय भारी होईल. आहे 25ला 400. तर आज आपण तीच टार्गेट ठेवू, 25 ट्रिप मारू, 400 इन्सेंटिव्ह घेऊ. तर बघा आता जोक सांगतो तुम्हाला काय झाला ते. 61 रुपयाची ट्रिप एंड केली आपण. तर आता या ट्रिपचं बघा, 2.18 किलोमीटर, सॉरी 2.18 मीटर, 2 किलोमीटरची ट्रिप समजा, तर 61 रुपये आपल्याला भेटलेले. 2 किलोमीटरच्या ट्रिपला 61 रुपये भेटलेले आहेत. तर आता रेट कमी झालेला आहे, म्हणजे पार्टी संपलेली आहे थोडक्यात. तर आता हे ट्रिप बघा कशा कशा मारल्या, 2.18 61 रुपये, 1.18 किलोमीटर म्हणजे 1.5 किलोमीटर पण नाही, त्याचे 45, 1.67 त्याचे आपल्याला 47 भेटलेत, 1.36 45. तर आता ही 1 किलोमीटरची 45. तर अशा ट्रिप्स बघा आपण किती मारलेल्या आहेत.
तर असा फायद्याने म्हणजे डोकं लावून जर धंदा केला तर होतो धंदा उबेरला पण. तर ऊन खूप वाढलेलं आहे आणि आता त्याच्यामुळं मी वैतागून बसलेलो आहे, रेट पण नाही आहे. तर झाडाखाली मस्त बसलो आहे. 11:30 वाजता पोरीला घरी सोडतो शाळेतून आणि मग बघू काय करायचं ते. तर मित्रांनो, हे जे मीटरचं जे चालू आहे उबेरची भाडे मीटरनी मारायचे, तर हा विषय एवढा वाटेल तेवढा सोपा नाही आहे. कारण तुम्ही किती जणांना कन्व्हिन्स करणार आणि उबेरनी असं दिलेलं नाही ना मीटरनी मारायचं भाडं म्हणून, तर किती जणांना कन्व्हिन्स करणार? किती 10 ट्रिप मारताय तुम्ही, आता मी तर 20 ट्रिप मारतो रोजच्या, तर मी सगळ्यांना सांगत बसू आणि मी लहान ट्रिपा मारतो तर काय करणार? समजा 2-2.5 किलोमीटरला जर मला 40-45 भेटत असतील तर चांगलं आहे ना विदाऊट मीटर. आणि समजा आता मी मोठी ट्रिप मारायची ठरवली, मला समजा हिंजवडीची फेज 1ची ट्रिप पडली, समजा मीटरने किती 170, समजा 10 किलोमीटरचे होतील, ठीक आहे. जर येता जाता वेटिंग समजा 5-10 रुपये 180 पकडा, ठीक आहे. आता ट्रिप उचलली मी हिंजवडीची, मी त्यांना म्हणणार की मला मीटरने 1 तारखेपासून मीटरने जायचं आहे, आम्हाला परवडत नाही, असं नाही तसं नाही. चला तिला म्हणजे कस्टमर असेल, जेंट्स असेल, लेडीज असेल, त्यांना गरज आहे सध्या, म्हणजे एमर्जन्सी, तर ते ॲग्री होईल, ठीक आहे. आता उबेरने दाखवले त्यांना 130, चला त्यांनी 170 180 रुपये दिले पण पहिल्यांदा, काय गॅरंटी आहे ते दुसऱ्यांदा रिक्षा बुक करतील, ते डायरेक्ट cab च बुक करतील. ते म्हणतील बाबा AC मध्ये जाऊ मस्तपैकी, cab रिक्षापेक्षा कमी रेट दाखवते अगोदरच. हां, पुढच्या वेळेस ते बुक करणार आहे का? नाही बुक करणार. कारण काय, आणि वरतून आपले रिक्षावाले एवढे भारी आहेत, तुम्हाला सांगतो की फ्रॉडगिरी काही लोकांच्या रक्तातच असते. कसं आता इथून मीटर टाकला, सरळ रूट कुठला दाखवणार तुम्ही, कुठल्या रूटने नेणार. समजा डांगे चौक, आता मी इथं राहायला गुरुद्वारा चौकातून उचलली ट्रिप हिंजवडी फेज 1ची, तर मी कुठल्या ह्याच्याने जाणार, बिजलीनगर पुलावरून आपल्या ह्याच्यातून बिर्ला हॉस्पिटलच्या रोडने सरळ जाणार. तर काय काय लोक एवढे हुशार आहेत, असे मीटर वाढवण्यासाठी, पैसे वाढवण्यासाठी मग रावेतला पहिले इथून रावेत जाणार, रावेतवरून लंडन ब्रिजवरून जाणार, मग डांगे चौकात जाणार, मग तिकडून मुद्दामून सिग्नलला मुद्दामून टाइमपास करणार, थांबणार बिमणार. तर हा सीन होणार. याने काय होणार की आपलंच नुकसान होणार. की एकदा बुक करेल, दोनदा बुक करेल, तिसऱ्यांदा म्हणणार cab नी जाऊ मस्त, त्याच्यात bike taxi नाही आली. एखादा कस्टमर असतो सिंगल पोरगा सिंगल पोरगी, ते bike taxi बुक करणार. तर असं होणार आहे मित्रांनो. मी तुम्हाला आज आपला विषयच आहे की मीटर आणि उबेर याच्यावरच आपण आजचा व्हिडिओ बनवतोय. सकाळपासून मी तुम्हाला सांगतोय मीटरचा आणि याचा फायदा कुठं होणार तुम्हाला सांगतो. फायदा कसा होणार, उबेरनी त्यांच्या ॲपमध्ये फक्त लिहायचं, अमाऊंट दाखवायचीच नाही बाबा मीटर प्रमाणे. हां, auto rickshaw मिटर प्रमाणे जर उबेरनी त्यांच्या ॲपमध्ये दाखवलं तर कस्टमरला पुढं मागं बोलायची काही गरज नाही. तो आपल्याला काय नाही बोलणार, आपण त्यांना काय नाही बोलणार. तर असा सीन असतो. आणि समजा कस्टमर उबेरच्या ॲपमध्ये 100 रुपये दिसतंय, मीटरने होणार 140, 130 होणार. एक प्रकारे ती आपली लूटच आहे, पण करणार काय तुमची. आता ह्याच्यावर काय होतं, आता बऱ्याच जणांचं मी वाचतोय, फेसबुक असू दे, इंस्टाग्राम असू दे, बऱ्याच जणांनी असं केलेलं आहे. काही लोकांनी कंप्लेंट केलं डायरेक्ट उबेरला, तर उबेरने त्यांना वॉर्निंग दिली, 3 दिवसासाठी ID बंद करण्यात येईल, नंतर 7 दिवसासाठी, मग महिनाभर, म्हणजे असं वॉर्निंग देत देत डायरेक्ट महिना कायमचाच ID असा बंद होणार. तर तुमच्या हातात आहे काय करायचं ते तुम्ही ठरवा. तसंच सांगतो मित्रांनो तुम्हाला की पहिला ओला उबेर नव्हतं त्यावेळेस सांगतो. आणि कसं व्हायचं की लोक मीटरप्रमाणे चला म्हणायचे. त्यावेळेस कसं स्टँड सिस्टीम होती, लोक मीटरप्रमाणे चाला, मीटरने चाला, मीटरने चाला असं म्हणायचे. इथले रिक्षावाले ऐकतच नव्हते. फार पोलीस आपले RTOवाले पकडायचे आम्हाला त्यावेळेस. लेडीज वगैरे सिव्हिल ड्रेसमध्ये यायच्या आणि इकडे इकडे जायचे आणि आपण डायरेक्ट भाडं सांगितलं की लगेच रिक्षात बसायचे आणि पोलीस चौकीला घेऊन जायचे. तर असं असतं होतं त्यावेळेस. मग त्यावेळेस आपण मीटरने चालवलं नाही आणि आत्ताच लय मीटर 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 ते आपल्यासाठी चांगलं आहे, एक दृष्टी चांगले आहे, एक दृष्टी खूप आपले त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. आपला डायरेक्ट आहे ना कस्टमर बुकच करणार नाही थोडक्यात उबेर. समजा उबेर बुक करायचं म्हणलं तर तो cab बुक करणार, cab जास्त प्रिफर करणार. मग ह्याच्यामुळे काय होणार, कॅबवाल्यांचा जास्त धंदा होणार. एक वेगळी गोष्ट आहे, त्यांना ती परवडत नाही, cab परवडत नाही त्यांना चालवणं, कारण CNG वाढतच चाललंय आणि उबेरचे रेट कमी होतच चाललेले आहेत. तर असा सीन आहे, अवघड आहे सध्या. तर बघा मित्रांनो, ह्या पिंकवाली ती माझ्या भावाची मुलगी आणि इकडची माझी आहे. हाय करा, हाय हाय करा, हाय. तर आपण 11 वाजताच गाडी बंद केलेली आहे, कारण रेट एकदम डाऊन आहे. 35-35च्या ट्रिपा काय मारायच्या आपण, अडीच अडीच किलोमीटरला 35 रुपयाच्या ट्रिपा. तर आता म्हणलं डायरेक्ट शाळेतून घेऊन आलो मुलींना. आता आपण डायरेक्ट 4 वाजता निघायचं आणि 4 ते 8 वाजेपर्यंत काम करायचं. तर संध्याकाळी पण चांगला बिझनेस होईल. तर आता आपले 14 ट्रिप झालेले आहेत आणि 700 रुपये काहीतरी झालेले आहेत. तर बघू संध्याकाळी काय होतंय ते. चला संध्याकाळी डायरेक्ट भेटू. तर बघा मित्रांनो, काही दिवसापूर्वी माझं कॅन्सलेशन उबेरमध्ये किती 12-13% होतं, आता तेच 21% झालेलं आहे. कारण रेटच देत नाही तर काय करणार मला सांगा. 2-2.5 किलोमीटरला 35 रुपये जास्त फक्त भाडं, 2.5-3 किलोमीटरला. त्याच्यामुळे मी कॅन्सल करून टाकतो, विचार करत नाही आता मी. आपण डायमंडमध्ये होतो, आता डायरेक्ट ब्लू मध्ये आलो बा, कॅन्सलेशन नाही, 21% कॅन्सलेशन.
आता हेच बघा, 3 किलोमीटरची बुकिंग आहे आणि 40 रुपये भेटणार आहे, म्हणजे पूर्ण 40 पण नाही. तर आता एक कसं पडली बघा ते, याच्यामुळं मारू वाटत नाही. 11च्या पुढं आणि 6च्या अगोदर अशा बुकिंग मारूच वाटत नाही. तर ह्या अशा बुकिंगसाठी मीटर पाहिजे, पण मला सांगा मीटरने बसले पण पाहिजे ना. हे कॉलेजची पोरं आहेत, हे 10-15 रुपयासाठी म्हणजे 5-5 रुपयाचा विचार करतात, कधी कधी 1 रुपये देत नाहीत आपल्याला वरचा, आणि हे कधी मीटरनी बसणार आहेत. तर 5:30 वाजलेले आहेत, चहा घेऊन झालेला आहे आणि आतापर्यंत आपण 20 ट्रिप मारलेले आहेत उबरला. तर बिझनेस किती झालाय ते तुम्ही बघा. 20 ट्रिप मारले, 1267 रुपये झालेले आहेत आणि ऑलमोस्ट 6 तास आतापर्यंत आपण काम केलेलं आहे उबेरला. तर आज अजून आपण 5 ट्रिप मारणार आहोत आणि बघूया किती अर्निंग होऊ शकतं ते. 5 ट्रिप मारायचं आहे, गॅस भरायचा आहे, म्हणजे त्या 5 ट्रिपचे जे पैसे दिले आपण त्याचा आपण डायरेक्ट गॅसच भरणार आहोत. तर चला आता निघूया आपल्या अड्ड्याकडे. तर आता आपण आलो CNG भरायला. CNG भरून घेऊ आणि मग पुढच्या राहिलेल्या 4 ट्रिप आपण कंप्लीट करणार आहोत. पण धर्मराज चौकात होतो, तिथून एक ट्रिप घेऊन आलो आपण SB Patil साईडला. तर त्याचे आपल्याला किती भेटले, 76 76 रुपये भेटले. आता CNG भरून घेऊ म्हणलं आणि राहिलेल्या 4 ट्रिप कंप्लीट करू आणि चांगल्यात चांगलं अर्निंग करण्याचा प्रयत्न करू. तर आतापर्यंत मी 21 ट्रिप मारल्यात ना, बऱ्याच जणांना मी असं म्हणजे आपल्या पट्ट्यातल्या म्हणजे कसं असतं की आता लेडीज पोरी असल्या कॉलेजच्या त्यांच्यासोबत जास्त मी काय बोलत नाही. आता समजा वयस्कर असेल, मीडियम एजच्या असेल, तर आपण म्हणजे त्यांना सांगतो की बाबा असं असं आहे का 1 तारखेपासून. तर बरेच जण काय म्हणतात माहिती आहे का, cab स्वस्त आहे म्हणले म्हणून असं आहे बरं का. तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, cab स्वस्त आहे म्हणले बरं का. आणि दुसरं म्हणजे बरेच जण काय म्हणले की ॲपमध्ये एवढं दाखवा, आम्ही कसं मीटरने चालायचं, ॲपमध्ये तर मीटरने काहीच नाही असं सांगितलंय. जवळजवळ 10-12 जणांना मी असं सांगितलंय की 1 तारखेपासून मीटरने चालू होणार आहे. तर बघूया आता 1 तारखेलाच काय होतंय ते, आपण आता जास्त हे करू शकत नाही. तर बघा फायनली आपल्या 25 ट्रिपा कंप्लीट झालेल्या आहेत, 8 वाजून 2 मिनटं झालेले आहेत. तर बिझनेस किती झाला बघा, 1666, 25 ट्रिपा आणि 55 पॉईंट घेतलेली आहेत आपण. आता आपण इन्सेंटिव्ह काढून घेऊ पहिला आपल्या. तर बघा किती तास, 8.5 तास ऑलमोस्ट आपण काम केलेलं आहे, 25 ट्रिपा मारलेल्या आहेत. आणि इन्सेंटिव्ह कुठे गेला, हे बघा इन्सेंटिव्ह 400 रुपये, 398 रुपये आपल्याला येणार आहे.
तर बघा मित्रांनो, आपण सकाळी 7 वाजता आलतो. 7 ते 11 वाजेपर्यंत आपण सगळे काम केलं, 4 तास फक्त. आणि संध्याकाळी आपण 4 वाजता आलो होतो आणि किती हे 8 वाजे, म्हणजे 8 तास 8.5 तास आपण काहीतरी काम केलेलं आहे. अर्धा तास ID चालू होता माझं, असं उगाचच घरी ठेवला होता मी, बघू म्हणलं घरून ट्रिप वाचतात का नाही. तर 8 तासात एवढं काम झालेलं आहे. आणि आता मी आहे निगडी प्राधिकरण येथे. आता इथून चाललेलो आहे घरी. गोटूला ही ट्रिप पडली होती, निगडीवरून आणली आणि इकडं वरती सेक्टर 27च्या साईडला सोडलेली आहे. तर बऱ्यापैकी काम झालेलं आहे आता. आणि आजचा आपला व्हिडिओ जो ब्लॉग होता आपला आजचा, तो मीटर आणि उबेरचे कस्टमर याच्यावर होता. तर काय की थोडं अवघड वाटतंय कस्टमर, मला नाही वाटत की कस्टमर आहे ना सगळेच कस्टमर मीटरनी जायला ॲग्री होतील ते. आता कन्व्हिन्स करायचं आपलं काम आहे, कारण मोठ्या ट्रिपला 3 किलोमीटरच्या वरच्या ट्रिपला मीटर पाहिजेलच. पण खूप म्हणजे कॉम्प्लिकेटेड आहे हे. ॲपमध्ये कसं शो करणार किती रुपयाची, आता इथे कसं शो करते ट्रिप. हा आताची ट्रिप किती 63 रुपयाची होती माझी. ते मीटरने नेल्यावर मीटरची अमाऊंट किती होणार ते उबेरला नाही कळणार. म्हणजे ते थोडक्यात की इंटरफिअर केल्यासारखं आहे आपण. मग उबेर काय करणार तुम्हाला सांगतो की तुम्हाला पहिल्यांदा वॉर्निंग देणार, 2-3 वॉर्निंग देणार आणि डायरेक्ट तुमचा उबेरचा ID बंद करणार. तर आता बरेच जण म्हणते ना झाला तर झाला, बरं होईल काय, म्हणजे झाला काही फरक नाही पडत. आणि बरेच जण मार्केटमध्ये काय म्हणतात, पहिले कस्टमरला कॉल करा, ट्रिप कॅन्सल, मीटरने झाले कन्व्हिन्स करा, नंतर ट्रिप कॅन्सल करा. हे सगळं उबेरला सगळं माहीत असतं. उबेर काही येडं नाही आहे, आपल्यापेक्षा चांगले चांगले सॉफ्टवेअर इंजिनियर तिथं बसलेले असतात, त्यांच्यापाशी सगळं सगळं माहीत असतं. ते आपलं लोकेशन ऑन होतं, लॉ ऑन असतं. आणि 1-2 ट्रिपाला ठीक आहे, तुम्ही जर सारखंच असं कॅन्सल करून जर नेता असाल तर मग डायरेक्ट ID बंद होतं. आणि ज्यांचा उबेरचा ID बंद झालाय त्यांना विचारा, उबेर परत चालू करत नाही. आणि तुम्हाला जर तुमची जर रिक्षा हप्त्यावर असेल तर माझं तर असं म्हणणं आहे की तुमचं तुम्ही असं काही करू नका. म्हणजे थोडक्यात की उबेर सोबत तुम्ही फ्रॉड करताय असं होतं आणि उबेर डायरेक्ट ID बंद करतो. तर ठीक आहे मित्रांनो, आपला ब्लॉग तुम्हाला आजचा आवडला तर बरं, म्हणजे आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्याशी सहमत असाल तर कमेंट करा, नसाल तरी कमेंट करा, मला काही फरक पडत नाही. तर ठीक आहे, चॅनलवर सबस्क्राईब, आपलं नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.